ती त्याच्याकडे एकटक पाहत होती म्हणून तो म्हणतो, अशी काय पाहतेस माझ्याकडे? तुझा विश्वास बसत नाही का माझ्यावर? ती मान हलवत नाही बोलते. बरोबरच आहे, तुझा नाही विश्वास बसणार माझ्यावर. मी वागलोयच तुझ्यासोबत तसा. हो, तुम्ही खूप वाईट आहात. खूप वाईट वागलात माझ्यासोबत. मला हाताला धरून तुम्ही घराबाहेर काढलंत. ढकलून दिलं तुम्ही मला. मला किती लागलं माहिती आहे का तुम्हाला? किती बडबडलात तुम्ही मला. तुम्हाला आता नसेल काही आठवत, पण तुम्ही बोललेला प्रत्येक शब्दनशब्द मला आठवतोय. तुम्ही आता प्लीज माझ्यावर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करूच नका. मी पैशांसाठी नाही तुमच्यासोबत लग्न केलं. मला तर तुमच्याकडून कोणतीच अपेक्षा नाही हे लक्षात असू द्या. ती त्याच्याकडे न बघता बोलत होती. त्याने तिची हनुवटी पकडली तसं तिने हलकंच त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडेच पाहत होता. तिला त्याच्या नजरेत खूप प्रेम दिसत होतं. तो पटकन बोलतो, सॉरी, मी चुकलो. मला मान्य आहे माझी चूक. तुला हवी ती शिक्षा तू मला करू शकतेस, पण माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. बोलतच त्याने तिला आवेगाने मिठीत घेतलं. तिच्या डोक्यावरील केसांवर ओठ टेकवत, नाही जाणार ना तू माझ्यापासून कधीच दूर? बोलत असताना त्याच्या लक्षात आलं, मी तिला मिठीत घेतलंय पण ती स्तब्ध पुतळ्यासारखीच उभी आहे. तिने नव्हती मारली त्याला मिठी. तसा तो तिच्यापासून दूर होतो आणि रूममधून बाहेर निघून जातो. तिला वाईट वाटत असतं. ती मनातच, हे मला सॉरी बोलले आणि मी काहीच नाही बोलली यांना त्याचं. पण त्यांचं सॉरी बोलणं मी डिझर्व करते का? नेहा येते, वहिनी आवरलं का तुझं? चल लवकर, आज तुझा पहिलाच दिवस आहे कॉलेजचा. बोलतच नेहा थांबते. पॉज घेऊन बोलते, ए वहिनी, तू अजून तयार नाहीस? पुढच्या वीस मिनिटात खाली ये, नाहीतर मी निघून जाईन. बोलून नेहा निघून जाते सुद्धा. तशी परी मनातील सगळे विचार झटकते आणि पटापट तयार होऊन नेहासोबत कॉलेजला जाते. ती गेल्यानंतर तो रूममध्ये येतो, त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. त्याला कळलं होतं ती मोकळेपणाने बोलत नव्हती त्याच्याशी. त्याच्या घरी आल्यावर तिला प्रेमाची माणसं भेटलेली. त्याची मॉम तिच्यावर आईसारखं प्रेम करत होती हे हळूहळू समजून घेत होता तो. म्हणून तिच्या शांत राहण्यावर, तिच्या काहीच रिॲक्ट न करण्यावर तो चिडला नव्हता. आता याउलट तो तिची खूप काळजी करू लागलेला.
रात्रीच्या जेवणाची तयारी ती किचनमध्ये करत होती. घरी आल्यावर तिने साडी चेंज न करता ती साडीवरच किचनमध्ये आली होती. खूप घाई चाललेली तिची. गोदामावशी होत्या तिच्या मदतीला. तिच्या ओढीने राघवही लवकर घरी आलेला. ती रूममध्ये नाही ते पाहून कळलं त्याला यावेळेस ती कुठे असेल ती. तो फ्रेश होऊन किचनमध्ये येतो. गोदामावशीला तो नजरेने जायला सांगतो. गोदामावशी बोलतात, परी बेटा, विसरलेच मी, मला मोठ्या बाईसाहेबांनी त्यांच्या रूममध्ये बोलवलेलं, आलेच मी बोलून त्या पटकन निघून जातात. तो किचनच्या दाराला टेकून हाताची घडी घालून तिच्याकडेच पाहत असतो. तिने साडीचा पदर कमरेला खोचलेला. केसांना क्लचर लावून वर बांधलेले. केसांच्या बटा गालावर येत होत्या. पीठ मळता मळता चेहऱ्यावरच्या बटा उलट्या हाताने कानामागे सारत होती ती. तसं करताना तिच्या गालाला पीठ लागलं होतं. राघवला तिला तसं पाहून हसू येत होतं. कधीही किचनमध्ये न जाणारा तो तिच्या ओढीने दुसऱ्यांदा किचनमध्ये येत होता. त्याला तिथे पाहून स्टाफ बाहेरूनच निघून गेला. बराच वेळ तो एक तर एकटक तिच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होता. तिला तसं पाहण्यात त्याला एक वेगळंच समाधान मिळत होतं, जे त्याने याआधी कधीच अनुभवलं नव्हतं. त्याला आवडू लागलेलं तिच्या आसपास राहणं. मुलींचा राग करणारा तो हिचा मात्र राग करणं विसरला होता. बदलत चाललेला तो तिच्या सहवासाने. न राहवून हळुवार पावलं टाकत तो तिच्या मागे जाऊन उभा राहिला. ती जशी पाठीमागे सरकली तशी त्याला धडकली. त्याला स्वतःजवळ पाहून दचकली ती. बाजूला होत अहो, तुम्हाला काही हवं होतं का? विचारते ती. तो मुद्दाम चेहऱ्यावर लटका राग आणत बोलतो, किचनमध्ये काय करते तू? कॉलेजला गेलेलीस ना आज? स्टडी नाही दिला का तुला? ती हळू आवाजात दिलाय ना बोलते. दिलाय ना? मग तो कोण करणार? चल रूममध्ये. आत्ताच्या आत्ता हात धू लगेच. ती अहो, एवढं करते पटकन, नंतर येते. तो गोदामावशी, गोदामावशी दोन वेळेस मोठ्याने हाका मारतो. तशा लगेच गोदामावशी त्याच्याजवळ येतात. काय झालं साहेब? तो बोलतो, हे सर्व पहा तुम्ही.
तिच्याकडे पाहत, तुला म्हटलं ना हात धु आणि रूममध्ये चल. तो खूप रागात आहे असं दाखवून रूममध्ये निघून जातो. ती पटकन हात धुवून त्याच्या मागून बेडरूममध्ये येते. आज काय शिकवलं कॉलेजमध्ये? विचारतो तो तिला. ती बॅगमधून एक नोटबुक काढून त्याच्यासमोर धरते. तो खोटं खोटं तिच्याकडे रागीट लूक देत नोटबुक ओपन करतो. काही सम्स होते नोटबुकमध्ये. खूप सुरेख अक्षरात लिहिले होते तिने. तो मनातल्या मनात, अक्षर खूप छान आहे हिचं. येतात का तुला हे सम्स? तो तिच्याशी बोलत असतो. पण तिच्या चेहऱ्याला लागलेलं पीठ पाहून त्याला हसू येत असतं. तो कसंतरी हसू कंट्रोल करत तिच्याशी बोलतो. ती हळू आवाजात क्यूट फेस करत अहो नाही येत मला बोलते. तीन महिन्यांपूर्वी तिचा आवाज त्याच्या कानाला टोचत होता. पण आता तिच्या अहो या शब्दाने तो पूर्णपणे तिच्यावर फिदा होत होता. त्याला वाटलं पटकन तिला मिठीत घ्यावं. पण क्लोज नव्हते ना इतके ते दोघं. त्यामुळे त्याने मनातल्या इच्छा मनातच दाबल्या. सकाळी मारली होती त्याने तिला मिठी, पण तिने नव्हती मारली त्याला मिठी. तो बोलतो, बस इथे सोफ्यावर, मी समजवतो तुला सम्स कसे सोडवायचे ते. तिला तर आश्चर्य वाटतं, हे मला शिकवणार? आणि त्याची भीतीही वाटत होती. ती नाही नको, मी नेहाला विचारेन, नेहा शिकवेन मला. तो बस म्हटलो ना मग बस इथे. त्याचा वाढलेला आवाज पाहून ती पटकन सोफ्यावर अंतर राखून बसते. जवळ ये थोडं, एवढा लांब बसून कसं कळेल तुला? तशी ती थोडंच त्याच्या बाजूने सरकते. तो मान हलवतो. सिरियसली खूप छान तिला समजवत असतो तो. पण आता परी मॅडम त्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहते. त्याचं लक्ष नव्हतं ना तिच्याकडे, तो तिला शिकवण्यात व्यस्त होता. समोरच्या टीपॉयवर ठेवलेल्या तिच्या नोटबुकमध्ये पाहत तिला समजवत असतो तो. तिला समजवून झाल्यानंतर तो तिच्याकडे पाहत तिला विचारतो, समजलं का तुला? तिचं लक्षच नव्हतं. ती हरवलेली ना त्याच्या चेहऱ्यात. तिला काहीच समजलं नव्हतं. त्याचा आवाज तिच्या कानावर पडतो, समजलं का तुला? तशी ती भानावर येते. घाबरते ती खूपच जास्त. त्याच्यावरची तिची नजर चोरू लागते ती. तसा तो तिचा नाजूक हात पटकन हातात घेतो. त्याच्या तेवढ्याशा स्पर्शानेही ती शहारते.
ती पटकन तिचा हात त्याच्या हातातून काढून घेते. तो तिला शांतपणे विचारतो, तू एवढी का घाबरलेस मला? ती नाही नाही कुठे कुठे घाबरले मी. तो बोलतो, खरंच नाही घाबरलीस तू? ती हळूच, हो खरंच नाही घाबरले मी. तो तिच्याजवळ सरकून तिच्या केसांच्या बटा तिच्या कानामागे टाकणार असतो तर ती पुन्हा दचकते. तो बोलतो, बघ पुन्हा घाबरलीस तू. ती नाही नाही घाबरली मी बोलते. एवढी घाबरली आहेस तरी समोरासमोर खोटं बोलतेस नाही घाबरली म्हणून. तुझ्या माहितीसाठी सांगतो, मला खोटं बोलणाऱ्या व्यक्तींची चीड आहे. बोलतच तो आणखी तिच्या जवळ जात तिच्या डोळ्यात पाहून बोलतो तशी ती भीतीने, अहो काय करताय, प्लीज तुम्ही थोडं मागे व्हा ना. तो मागे न होता त्याचा एक हात तिच्या गालावर नेतो तशी ती घट्ट डोळे मिटते. तो तिच्या चेहऱ्यावर लागलेलं पीठ हळूवार हाताने पुसतो तशी ती डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडे पाहते. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्याकडे पाहत असतो. हळू शांत आवाजात बोलतो, खूप सुंदर दिसतेस तू, एकदम परीसारखी. ती त्याचे तिच्या गालावरील हात बाजूला करत पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. रूममध्ये एकही क्षण न थांबता धावतच रूमबाहेर पळाली ती. अल्लड, निरागस, बाळीश परी आता त्याला आवडू लागलेली वाटतं. तो मनातच, हिच्या गालाला पीठ लागल्यावर कसली क्यूट दिसत होती ही. आजपर्यंत माझं कोणत्याच मुलीकडे लक्ष गेलं नाही पण हिच्याकडे मी सारखा सारखा आकर्षित होत आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. कथेचे पुढील भाग पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.